एक मुलगा हरवलेला आहे पहा, ते इथं आलेला आहे, ते इथं सभामंडपामध्ये आलेला आहे. तांदळवाडी यांनी 50 रुपये दिले, धन्यवाद.
विलास भास्कर जगते आहे 100 रुपये. अविनाश काळे राक्षी भवन 100 रुपये. बाजीराव लोखंडे 100.
काय सांगाल बाबा, आषाढी एकादशी निमित्त फार मोठ्या संख्येने भाविक या ठिकाणी दर्शन घेतात. कशी परंपरा आहे नारायणगडाची? काय?
श्री क्षेत्र संस्थान नारायणगडची अनादी परंपरा आहे. नगद नारायण बाबापासून ही परंपरा गुरुवर्य महंत महादेव बाबापर्यंत ही परंपरा चालत आलेली आहे आणि ही धाकटी पंढरी म्हणून संबोधली जाते. याचं कारण, एवढी गर्दीचं कारण, हा नारायणगड सर्व जाती धर्माचा गड आहे. प्रत्येक व्यक्ती म्हणतो की हा माझा गड आहे, म्हणून तिला बोलावं लागत नाही. सर्व जाती धर्म या ठिकाणी नारायणगडावर सकाळी 1 वाजल्यापासून ही बारी सुरू आहे, तर संध्याकाळी 11-12 पर्यंत ही बारी सुरूच असते. म्हणून ही एक सर्व जाती धर्माशी एकरूप गड आहे, म्हणून ही गर्दी संबोधली जाते.
पंढरी म्हणून ओळखलं जातं. काय नेमकं याचं संदर्भ आहे? आणि आज आषाढी एकादशी निमित्त नारायणगडची दिंडी सुद्धा पंढरपूर येत आहे, पण तुम्ही इथे दर्शनासाठी सगळ्यांच्या आलात.
या ठिकाणी धाकटी पंढरी संबोधली जाते याचं एक कारण आहे. आमच्या नगद नारायण बाबांनी या अरण्यामध्ये पूर्वीचे सर्व साधू संत, भगवान बाबा असतील, गैनाथगडचे वामन भाऊ बाबा असतील, हे जे जुनी परंपरेचे परमार्थ करणारी मंडळी, हे तपश्चर्याची ताकद होती त्यांच्या ठिकाणी आणि ते अरण्यात तपश्चर्या करायचे. आणि म्हणून आमच्या नगद नारायण बाबाने हे अरण्य होतं इथं आणि तपश्चर्याची ताकद भगवंताला अनुकूल परिस्थिती निर्माण व्हावी म्हणून तपश्चर्या केली आणि पंढरपूरचा देव नारायणगडावर आणला आणि भगवंताने आशीर्वाद दिला की जो या नारायणगडाची सेवा करील त्याचे पूर्ण मनोरथ पूर्ण होतील. म्हणून हा भगवंताचा आशीर्वाद आहे आणि ही नगद नारायणाची तपश्चर्याची शक्ती आहे, म्हणून एवढा समाज संघटित आणि गर्दी आहे.